काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी मॉकपोलच्या प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला ब्रँड मेमरी तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अवमान करून मॉकपोल करून घ्यावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाने दिले असल्याने या विरोधात ठाणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी या प्रक्रियेवरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेतला आहे. यावेळी पराभूत उमेदवारांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. संपूर्ण महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम संदर्भात नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाल्याने पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. तसेच काही पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या बीयू, सीयू, व्हीव्ही पॅट मशीनच्या ब्रँड मेमरी तपासणी करण्यासाठी लाखो रुपये भरले आहेत. पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाविरोधात टाकलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने ह्याबाबत तात्काळ खुलासा करावा अशी निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आहे. ह्या नोटीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला ब्रँड मेमरीची तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अवमान करून मॉक पोल करून घ्यावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. ठाण्यातील जिल्हाधिकाऱ्यांना पराभूत उमेदवारांनी केलेल्या अर्जदाराची बुधवारी बैठक आयोजित केली होती. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला माजी खासदार राजन विचारे, दीपेश म्हात्रे, एम के मडवी, पांडुरंग बरोरा, सुभाष पवार, सचिन बासरे तसे इतर उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत तुम्हाला फक्त मॉकपोल करता येणार असल्याने सांगितले. त्यामुळे सर्व पराभूत उमेदवारांनी संताप व्यक्त करून या संपूर्ण प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. काय घेण्यात आले आहेत आक्षेप? व्हीव्हीपॅटमधील स्लिप उमेदवारांना विश्वासात न घेता, न दाखवता काळ्या पॅकेटमध्ये सीलबंद केले. निवडणूक आयोगाने मॉकपोल करून दाखवणार ह्या घेतलेल्या निर्णयावर फक्त उमेदवारांनी माघार घेण्यासाठी अर्ज करावेत अशी विनंती जिल्हाधिकाऱ्यांकडून पराभूत उमेदवारांना करण्यात आली. निवडणूक आयोगाला केलेल्या तक्रारीचे एकही लेखी उत्तर निवडणूक आयोगाकडून मिळत नाही.
संपूर्ण त्याचा अहवाल माग मागितलेला आहे आणि म्हणून तातडीने त्या ठिकाणी तीन तारखेला कलेक्टर ऑफिसमधून आम्हाला संबंधित उमेदवारांनी ज्या ज्या त्या ठिकाणी ह्या डाऊटफुल असलेल्या मशीन चेक करण्याकरता जी मागणी केली होती आणि त्याबद्दल पैसे भरले होते, त्या संदर्भामध्ये तातडीने दोन तारखेच्या हायकोर्टाच्या निर्णयानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला या संदर्भामध्ये आज ही प्रक्रिया कशा पद्धतीने राबवणार आहे यासाठी आज मीटिंग त्या ठिकाणी बोलवली होती. सर्व त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी ज्या उमेदवार आणि त्या ठिकाणी पैसे भरले होते, जे काय ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं होतं, ती पुढची प्रक्रिया कशी असेल या दृष्टिकोनातून आज ती मीटिंग कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी घेतली होती. आणि सबंध ह्या सबंध गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत चोवीस सव्वीस चार दोन हजार चोवीसला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जी हे जी चिप्स आहे, मेमरी चिप आहे, ह्याची चेकिंग झाली पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाची काय म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे सव्वीस चार दोन हजार चोवीसला. आणि त्यानंतर आपण जे काय आज प्रत्येक पराभूत उमेदवारांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलं होतं, परंतु आता इथे आल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी मॉकपोल होणार आहे. अरे मॉकपोलसाठी आम्ही पैसे भरलेच नव्हते. म्हणजे मॉकपोल जर झालं तर मला वाटतं जो अगोदरचा डाटा जो आहे तो ॲटोमॅटिकली त्या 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 ठिकाणी तो डिलीट होणार आहे आणि जेणेकरून जी काय यांची काळी कृत्य लपवण्याचा हा प्रकार एक त्या ठिकाणी निदर्शनास आला. आणि त्यानंतर आम्ही मला वाटतं प्रत्येक उमेदवारांनी या संदर्भामध्ये ह्या जी काय चिपच्या संदर्भामध्ये आमची जी काय मागणी होती, त्याचबरोबर सतरा ए सतरा ह्या ह्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार मागणी केली होती की या ठिकाणी सतरा एचा जो काही फॉर्म आहे तो आम्हाला देण्यात यावा. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटतं हे ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी आमचे एम के मडवी यांनी सादर केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी सर्व ही मागणी झाल्यानंतर इलेक्शन कमिशनरनी त्यामध्ये तातडीने कायद्यामध्ये बदल केला आणि त्यामध्ये त्यांनी स सरळ सांगितलं की मला वाटतं वीस तारखेला इलेक्शन कमिशनरला मला वाटतं आपण ते पत्र दिलं होतं आणि त्यानंतर लगेच त्या त्याच महिन्यामध्ये मला वाटतं त्र्याण्णव ए ऑब्लिक बी या ह्या संदर्भामध्ये त्यांनी स्पेशली त्या ठिकाणी ऑर्डर काढली की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे देता येणार नाही, असा कायदा त्या लोकांनी संसदेत पा मला वाटतं पास करून कॅबिनेटने निर्णय घेऊन हे केला. म्हणजे थोडक्यामध्ये जे काही त्यांनी केलेलं आहे ही सर्व जे काही आहे हे बाहेर उघडकीस येऊ नये यासाठी केलेला संबंध हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा या ठिकाणी आम्ही जवळजवळ सर्व त्या त्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन रेज केली होती. एकाही पत्राचं विधानसभेच्या उमेदवारांनी सुद्धा केले होते, एकाही पत्राचं उत्तर त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनरकडून किंवा कलेक्टर ऑफिसकडून उत्तर आम्हाला आलेलं आहे. आज जवळजवळ तुम्ही बघितलं लोकसभेला एक लाख सहासष्ट हजार दुबार नावं होती, त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल विधानसभेला सुद्धा एक लाख एकाहत्तर हजार त्या ठिकाणी दुबार नावं होती. या संदर्भामध्ये जर अभ्यास केला तर त्या ठिकाणी कुठल्याही बाबतीमध्ये ती नावं डिलीट करण्याचं आम्ही प्रूफ सकट त्या ठिकाणी दिलं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल परवाच्या जे काही हायकोर्टामध्ये जे रीट फाईल झालं होतं त्या रीटमध्ये ही जे काही ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे ते मला वाटतं दोन आठवड्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण अहवाल हायकोर्टाला द्यावा. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की संध्याकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जे काही C C T V footage आहेत आणि जे शहात्तर लाख मतदान संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, ते वाढीव मतदान, या वाढीव मतदानाचा संबंध माहिती आणि रिपोर्ट तो हायकोर्टाला सादर करावा यासाठी मला वाटतं त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की कायद्यामध्ये इलेक्शन कमिशनचा नियमच असा आहे की संध्याकाळी सहा नंतर जर मतदान संपल्यानंतर जे कोण लाईनमध्ये असतील त्यांना तुम्हाला टोकन द्यायला पाहिजे, परंतु इथे कुठल्याही नाही, म्हणजे शहात्तर लाख लोकांना या लोकांनी टोकन दिले का? या संबंध गोष्टीचं संबंध माहिती हायकोर्टाने मागितलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं पंचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये या संबंध ऑब्जेक्शन या ठिकाणी रेज केलेले आहेत. मग ते को कोर्टात असेल, हायकोर्टात असेल किंवा इतर इलेक्शन कमिशनरकडे असेल. जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि ई व्ही एममध्ये झालेलं मतदान ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल एकोणीस मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात झालेलं जे मतदान आहे आणि जे ई व्ही एम मशीनवरती हे झालेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा फरक आहे. या सर्व ह्या गोष्टी ज्या आहेत या संबंध मला वाटतं त्यांच्या निदर्शनास आणूनसुद्धा इलेक्शन निवडणूक आयुक्त आहे ते जाणून बुजून त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये स्वतःची काळी कृत्य लपवण्यासाठी वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी निर्माण करतायत. आज आम्ही सर्व उमेदवारांनी या संदर्भामध्ये आम्हाला मॉकपोल नको आहे आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर पण काय उद्या कोर्टात जायचं आहे ते आम्ही सर्व एकत्र बसून निर्णय घेतो आहे. आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आज ह्या माध्यमातून होतं आहे. आज तुम्ही बघितले असेल शहात्तर लाख मतदान कसं वाढलं आणि बरोबर संध्याकाळी सहा नंतर त्याची ते आकडेवारी आमच्याकडे आहे आणि त्या आकडेवारीमध्ये तुम्ही बघितलं असेल सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा वाजेपर्यंत मतदान चालू होतं. मग आम्हाला तर कुठेच मतदानाची लाईन दिसल्या नाहीत किंवा काय नाही. या संदर्भामध्ये सर्बंध घोळ आहे. आणि आज ज्या पद्धतीने केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ह्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या
रोल. दीपक जी, निवडणूक निर्णय अधिकारी कलेक्टर असतात, त्यांना तुम्ही भेटलेला, काय त्यांनी सांगितलं आणि काय तुमची अपेक्षा आहे?
तुम्ही पण दोन शब्द.
नाही, कलेक्टर साहेबांना आज आम्ही सर्व आमचे नेते राजन विचारे साहेब आणि यांच्यासह आम्ही सर्व उमेदवार भेटलो, परंतु कलेक्टर साहेबांकडनं कुठलंही समाधानकारक उत्तर आम्हाला सगळ्यांना मिळालेलं नाही. आम्हाला जे इलेक्शनचं रिझल्ट लागल्यानंतर सात दिवसाच्या आत पैसे भरायला सांगितलं आहे आणि जे आम्ही ज्या ज्या बूथवर आम्हाला डाऊट्स आहेत त्या बूथचे आम्ही पैसे भरलेले आहेत, त्या बूथचा नंबर दिलेला आहे आणि आम्हाला सांगितलं सात दिवसाच्या आत पैसे भरायचे आणि पैसे भरल्यानंतर तुम्हाला रिचेकिंग रिकाउंटिंग आम्हाला त्या बूथची देणार असं सांगितल्यानंतर आमच्याकडनं पैसे भरून घेतले आणि आता पैसे भरल्यानंतर आता त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्हाला रिकाउंटिंग आम्हाला देता येणार नाही, तशी तरतूद नाही, फक्त आम्ही तुम्हाला मॉकपोल देणार. तर आम्हाला मॉकपोलची गरजच नाही, आम्ही मॉकपोलची मागणी केलेलीच नाही आणि आमचा सगळ्यांचा तीव्र विरोध आहे या गोष्टीला. जसं निवडणूक आयोग प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलतं, दहा दहा दिवसांनी एक नवीन जी आर काढतात, त्याच्यात त्यांची भूमिका बदलतात, आम्हाला सी सी टी व्ही कुठलंही देणार नाही असा एक त्यांनी आता नवीन जी आर काढला आहे. मला तर असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचा पण अवमान निवडणूक आयोग करतंय आणि याचा आमचा तीव्र विरोध आहे. आपण केलेली बघा कसं असतं, एक माणूस एकदा खोटं बोलला की ते खोटं लपवण्यासाठी हजार खोटं बोलावं लागतं, तसंच निवडणूक आयोगाचं चाललेलं आहे. एक खोटं त्यांनी जे काम केलं ते लपवण्यासाठी त्यांना अनेक खोटं बोलावं लागतं आहे आणि आम्ही सर्व मिळून या विषयावरती कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या मॉकपोलला आमचा सगळ्यांचा विरोध असणार आहे आणि तो मॉकपोल आम्ही होऊ देणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.
तुम्ही बोला दोन.